तर मित्रांनो, ही पहा रेशनच्या तांदळाची कुरडई पहा, एकदम छोटी साईज असणारी ही तेलात ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस पाचपट फुलून मस्त अशी वरी येते आणि खायलाही खूप मस्त लागते. त्याचबरोबर खूप कमी साहित्यात बनवून तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी आहे श्रद्धा. shradha's cooking चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला घ्यायचे रेशनचे तांदूळ. आता तुम्ही म्हणाल श्रद्धा आमच्याजवळ रेशनचे तांदूळ नसेल तर आम्ही काय करायचं, तर काहीच नाही करायचं. तुमच्याजवळ जे कोणते तांदूळ आहेत ते तुम्हाला घ्यायचं आहेत. तर मी इथे सर्वात आधी रेशनचे तांदूळ घेतलेत. आता मी काय करणार आहे, रेशनचे तांदूळ व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यानंतर सुती कपड्यावरती वाळून घेणार आहे आणि त्यानंतर गिरणीतून अशी बारीक पीठ दळून आणणार आहे. जर तुम्हाला एवढं करणं शक्य नसेल तर डायरेक्ट काय करायचं, हे तांदूळ आपल्याला एका सुती कपड्यावरती किंवा कोणत्याही कपड्यावरती टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित पुसून घ्यायचं. तांदळाला व्यवस्थित पुसून घेतल्यामुळे जे काही तांदळावरती पांढरी पावडर दिसत आहे ती निघून जाते आणि तांदूळ अगदी स्वच्छ होतात. जर आपल्याला तांदूळ धुवून नाही घ्यायचं असतील तर. तर हे पहा, मी हेच तांदूळ गिरणीतून एकदम बारीक दळून आणलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी ते तांदळाचे पीठ मी छान असं दळून आणलेलं आहे गिरणीतून. आता आपल्याला काय करायचं आहे, एका कोणत्याही वाटीचे वाटीच्या मेजरमेंट आपल्याला हे तांदळाचे पीठ मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाजा एकदम परफेक्ट येईल. पीठ अगदीच भुसभुशीत न पडता दाबून भरायचं. तर मी इथे दोन वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला जास्त प्रमाणात तांदळाच्या पिठाची कुरडई बनवून घ्यायची असेल तर इथे आपल्याला पिठाचं प्रमाण वाढवून घ्यायचं आहे. तर आपण जेवढं पीठ घेतलेलं आहे त्याच प्रमाणात आपल्याला दुप्पट पाण्याचा वापर करायचा आहे. जर आपण इथे दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर आपल्याला चार वाटी पाणी घ्यायचं आहे. चार वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर आपल्याला इथं आठ वाटी पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच काय, जेवढं तांदळाचं पीठ घेतलं त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी इथे दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर मी इथे चार वाटी पाणी टाकून घेतलं. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीच्या मापाने. आता इथे आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजेच थोडक्यात काय, आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पण मित्रांनो, इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण जेवढं मीठ घेतलं त्याच्या अर्ध्या प्रमाणात पापड खार घ्यायचा, जेणेकरून आपली कुरडई खारट नाही होणार. आता लगेचच आपण यावरती झाकण ठेवून घेऊयात पाण्याला लवकर उकळी येण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता पाण्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता पाण्याला उकळी आली की आपल्याला एक चम्मच घ्यायचा हातामध्ये. मी इथे झारा घेते आहे, तर तुम्ही चम्मचसुद्धा घेऊ शकता किंवा लाटणंसुद्धा घेऊ शकता, म्हणजेच बेलन घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, एका हाताने चम्मच फिरवत राहायचं आहे आणि दुसऱ्या हाताने तांदळाचे पीठ टाकत जायचं आहे. असं केल्यामुळे तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या या पाण्यात होत नाहीत आणि एक समान पीठ व्यवस्थित मिक्स होतं. त्यामुळे म्हणजेच यामध्ये कोणत्याही तांदळाच्या पिठाच्या गाठी तयार होत नाहीत. जर गाठी झाल्या तरी आपल्याला चम्मचच्या मदतीने फोडून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे, अगदीच कुठेही पाणी जास्त झालेलं नाही आहे आणि अशी आपली मऊसूत उकड बनून तयार होणार आहे.
मित्रांनो, आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही उकड बनवून घेण्यासाठी. तर हे पहा, मी तांदळाचं पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हलकंसं पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि पिठाला थोडंसं दाबून घ्यायचं, जेणेकरून छान अशी आतल्या आत वाफ बनून तयार होते व आपली उकड मस्त अशी वाफून तयार होते. आता इथे आपल्याला खूप जास्त वेळ नाही लागत, अगदी लो फ्लेमवरती आपल्याला फक्त एक ते दीड मिनटं उकडला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आणि एक ते दीड मिनिटामध्ये आपली उकड परफेक्ट अशी तयार होते. तर इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मी ज्यावेळेस तांदळाचे पीठ या पाण्यामध्ये टाकत होते त्यावेळेस मी गॅसचा फ्लेम अगदी लो करून घेतलेला होता. तर आपल्याला लो फ्लेमवरतीच ही उकड मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून बघायचं आणि या उकडचा छोटासा गोळा घेऊन बघायचा. अगदीच हाताला कुठेही चिटकत नसेल तर परफेक्ट, जर चिटकत असेल तर आपल्याला काय करायचं, पुन्हा एकदा थोडंसं वरतून पाणी लावून घ्यायचं, म्हणजेच या पिठाला दाबून घ्यायचं आणि साधारण अजून एखादा मिनटं छान असं वाफवून घ्यायचं या उकडला. तर तुम्ही पाहू शकता मस्त इथं आपली मऊसूत उकड तयार झालेली आहे. तर इथे मला साधारण दीड ते दोन मिनटं लागलेले आहेत आणि दीड ते दोन मिनटामध्ये आपली ही तांदळाची म्हणजेच कुरडईची उकड बनून तयार होते. तर तुम्ही पाहू शकता अगदीच मऊसूत झालेली आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे. आता ही उकड जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, म्हणजे ताटामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर मी पुन्हा हाताला पाणी लावून घेतलेलं आहे आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा या उकडचा गोळा दाखवते. अगदीच मऊ आणि हाताला कुठेही चिटकत नाही असा तयार झालेला आहे. आता आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे किंवा मॅशर घ्यायचा आहे. मॅशर किंवा तांब्याला सर्वात आधी पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून या तांब्याला किंवा मॅशरला खूप जास्त पीठ चिटकणार नाही. त्यामुळे आणि तांब्याच्या मदतीने या पिठाला छान असं मऊ करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे या पिठामध्ये कोणत्याही गाठी किंवा गुठळ्या तयार होत नाही आणि अगदीच आपली ही उकड मऊसूत बनवून तयार होते. त्यामुळे असं वाटलं की उकड बऱ्याचशापैकी थंड झालेली आहे, त्यावेळेस पुन्हा एकदा पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि त्यानंतर हाताच्या मदतीने अजून एकदा उकडला छान असं मऊ करून घ्यायचं आणि एकत्र करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता मी मध्ये मध्ये हाताला पाणी लावून घेते आणि उकड छान अशी मळून घेते. हाताला पाणी लावून घेतल्यामुळे आपल्याला उकड मळून घेण्यासाठी सोपं जातं व खूप जास्त हाताला चिटकतसुद्धा नाही. जर ताटाला उकड चिटकत असेल तर ताटाला पीठ लावून घ्यायचे, हाताला उकड चिटकत असेल तर हाताला पीठ लावून घ्यायचे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, मी इथे गरम पाण्याचा वापर नाही करत आहे. हाताला पाणी लावून घेण्यासाठी अगदी जे रूम टेम्परेचरवरती पाणी असतं मी त्याचाच वापर करून घेते. तर तुम्ही पाहू शकता अगदीच मऊ अशी आपली कुरडईची उकड तयार झालेली आहे. आता आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊयात ही उकड. तर उकड काढून घेण्यासाठी सर्वात आधी ज्या कोणत्या प्लेटमध्ये किंवा ज्या कोणत्या बाऊलमध्ये किंवा ज्या कोणत्या पातेल्यामध्ये आपण उकड काढून घेतोय त्या पातेल्याला किंवा बाऊलला पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून उकड त्या बाऊलला पातेल्याला चिटकणार नाही. त्यामुळे आता इथे आपल्याला घ्यायचं आहे चकलीचा साचा. चकलीचा साचा घेत असताना मधल्या बाजूने सुद्धा आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कुठेही तेलाचा वापर नाही करायचा. तेलाचा वापर न केल्यामुळे आपली कुरडई एक ते दीड वर्ष आरामात टिकते, खराब होत नाही. त्यामुळे आता मी इथे घेतलेली आहे शेवची चाळणी. मित्रांनो, जर तुमच्याकडे कुरडईची म्हणजे एकदम बारीक चाळणी असेल तर तुम्ही ती घ्या. माझ्याजवळ शेवची चाळणी आहे त्यामुळे मी शेवची चाळणी घेत आहे. त्यानंतर हे उकड आपल्याला त्या साच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचे आहे आणि आपल्याला हवे तशी कुरडई आपल्याला एका प्लास्टिकच्या शीटवरती किंवा सुती कापडावरती टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता उकड एवढी परफेक्ट झालेली आहे की कुरडई टाकत असताना कुठेही तुटत नाहीये. अशी परफेक्ट आपली कुरडई बनून तयार होत आहे. आता मी ही कुरडई पंख्याच्या हवेखाली घरातच वाळवून घेणार आहे. जर तुम्हाला उन्हात वाळवून घ्यायचं असेल तर तुम्ही उन्हातसुद्धा वाळवून घेऊ शकता. साधारण दोन दिवस कडकडीत उन्हात आपल्याला ही कुरडई वाळवून घ्यायचं आहे. तर दोन दिवसानंतर हे पहा, कुरडई अशी परफेक्ट वाळून तयार झालेली आहे. जर आपल्याला ही कुरडई वर्षभर स्टोअर करायची असेल तर कुरडई कडकडीत उन्हात दोन ते तीन दिवस व्यवस्थित वाळवून घ्यायची. त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ही कुरडई आपण एक वर्ष काय दोन वर्षसुद्धा स्टोअर करू शकतो. आता यातली कुरडई मी तुम्हाला तेलामध्ये तळून दाखवते. तर हे पहा, कुरडई आपण ज्यावेळेस तेलात टाकतो तर ती पाचपट मस्त अशी फुलून तेलाच्या वरती येते. म्हणजेच परफेक्ट आपली इथे तांदळाची रेशनच्या तांदळाची कुरडई बनून तयार झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही याचा आवाज पहा, खूपच मस्त येतो आणि खूप कमी तेलकट बनून तयार होते. तर हे पहा याचा आवाज. मित्रांनो, जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तुमची एक कॉमेंट मला खूप प्रोत्साहन देते नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. तर प्लीज कॉमेंट नक्की करत चला. भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.